नमस्कार. तर आज आपण मोठ्यात मोठ्या संख्येचं वाचन कसं करायचं ते शिकणार आहोत. ठीक आहे. संख्या वाचन करत असताना आपण बऱ्याच वेळा चुकतो आणि त्या चुका होऊ नयेत म्हणून हा काय काही नियम आहेत त्याचे. मी तर काय लिहिलं, शतक है ना. शतकला काय म्हणतो इंग्लिशमध्ये? 100. ठीक आहे. काय म्हणतो? 100. हजारला काय म्हणतो? 1000. 1000. लक्षला लाख. ठीक आहे. कोटीला क्रोर. ठीक आहे. तर आता आपल्याला आपण अशा प्रकारच्या काही संख्या लिहिल्या आहेत, बरोबर आहे. मी पहिल्यांदा काय लिहिलं, 100 ला किती सोडले आहेत अंक? 3. 3 is smart. 100 साठी 3 अंक असतात, म्हणजे ही जी संख्या आहे ती 100 मध्ये आहे, बरोबर आहे. इतकं तर सगळ्यांना कळतंय. 3 अंक असले म्हणजे काय होते? 100. आलं बरोबर. हे किती आहे मग? 120, 100,
23,
बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला की या लाईनीतल्या सगळ्या ज्या आहेत 123,
100,
ही किती होईल? ही किती होईल?
234, 345, 456, 567, 678, 789.
100. तुम्हाला 100च्या संख्या वाचता येत आहेत, बरोबर आहे. आता आपल्याला 100च्या पुढे पुढच्या संख्या वाचायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा, जे हजार म्हणतो 1000, 3च्या नंतर जो आपण कॉमा द्यायला जर बरोबर शिकलो तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कॉमा द्यायला शिकूया. ठीक आहे. कॉमा कसा द्यायचा बघा, 100चे 3 आहेत, बरोबर आहे. 3 डिजिट 100चे आहेत. मग आता बघा 1 2 3, 3 डिजिट झाले 100चे. त्याच्यानंतर पहिला कॉमा इथे येणार, बरोबर आहे. इथं सगळ्या ठिकाणी कॉमा येईल कारण 3च्या नंतर आहे, बरोबर आहे. ओके, कॉमा आला. त्याचे अंक आहेत. आता किती झाले हे तर तुम्हाला माहित आहे, 230. 1000 कसा आता किती आहे? 1000.
234.
चौथा अंक म्हणजे 1000चा राहील ना. त्याच्यानंतर पाचवा पण अंक, कारण 2 आहे तिथे, बरोबर आहे. त्याला काय राहील? आता किती झाले? हे 2 सलग वाचायचे, 2 म्हणजे याला सरळ 2 वाचायचे. हा वाचा.
हा, 12,000.
12,345.
सोपं आहे की नाही? कठीण आहे का? या दोन म्हणजे या थ्रीच्या नंतर जो कॉमा दिला आपण दोन अंकासाठी तो झाला कोणता? थाउजंडचा. मग आता तसंच तुम्हाला सगळं असंही वाचता येईल, बरोबर आहे? 12,345, 23,456, 34,567.
2,678. 56,789.
बरं, आता काय झालं? 2 झाले थाउजंडचे, बरोबर आहे? 1 आणि 2 झाले थाउजंडचे. थाउजंडच्या नंतर काय आहे? लक्ष, लॅक आहे. लॅकचे किती आहे? 2 आहेत. म्हणजे पहा, 1 2 3 हंड्रेडचे, 4 5 थाउजंडचे, त्याच्यानंतर 1 हे झाले लॅकचे, बरोबर आहे? बरोबर आहे का? आता बघा, आता हे किती होतील?
1,23,456.
सोपं आहे की नाही? त्याच्यानंतर आता हे थाउजंडचे झाले, हा लॅकचा झाला. आता हे 2 लॅकचे झाले, हे थाउजंडचे झाले. आता सांगा, 12 34,560. परत एकदा, लॅकचे किती झाले? लॅकचे किती अंक? 2. त्याच्यानंतर काय आहे? क्रोड. करोड म्हणता ना तुम्ही, कोटीचे, मराठीत कोटी क्रोड, ठीक आहे. क्रोडचे किती अंक द्यायचे मग? हे तर लॅकचे झाले, हा झाला कोटीचा, हे झाले परत कोटीचे. आता हे कोटीचा झाला, हे लॅकचे झाले, हे थाउजंडचे झाले, हे 2 कोटीचे झाले, हे लॅकचे झाले, हे थाउजंडचे झाले. चला, 1 क्रोर. आता लॅक नाही, 1 क्रोर. हा,
1,23,45,678.
Very good. आता
34,56,789.
टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. सोपं आहे की आता तुम्ही म्हणाल, पहिल्यांदा तुम्ही काय म्हटले, इतकी मोठी संख्या कशी वाचायची?
हो.
सोपं आहे की नाही?
हो.
संख्या कितीही मोठी राहू द्या, हे तुम्ही लक्षात ठेवा. 100 साठी 3 डिजिट सोडून द्या, 1000 साठी 2 डिजिट, म्हणजे कॉमा द्यायला शिका पहिल्यांदा. आपण काय केलं, इथून सुरू केलं, 1 2 3, 3 झाला मग एक कॉमा द्या, 1 2 परत एक कॉमा द्या. त्याप्रमाणे 100, 1000, लॅक अँड क्रोर पर्यंतची संख्या आपण आता वाचायला शिकलो. शिकलो का?
हो.
खरंच शिकलो?
हो.
सगळ्या संख्या एका वेळेस वाचता येतील?
हो.
चला
1
जोरात.
123. 123,000.
काय काय?
1,234.
Very good. आता
12,345.
Very good.
1,33,456.
Excellent.
12,34,566. 45,678.
Good.
12 crore 34 lakh 55,789.
आता समजलं सगळ्यांना? आता सगळ्यांनी एक जोड टाळ्या वाजवा. अशा रीतीने घरी जाऊन प्रॅक्टिस करा, मोठ्या मोठ्या संख्या वाचण्याची आपल्याला सराव होईल. सोपी पद्धत आहे ना? सगळेजण आपण आपल्या शाळेमध्ये ही पद्धतीने गणित वाचनाची, संख्या वाचनाची पद्धत शिकवू शकता. तोपर्यंत अशाच नवनवीन ट्रिक्ससाठी स्मार्ट शाळा यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.